संतोष देशमुख हत्येचा लढा उज्ज्वल निकम लढणार. विशेष सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती. बाळासाहेब कोल्हे सहाय्यक विशेष सरकारी वकील. अमरावतीच्या मेळघाटात अंधश्रद्धेचा कळस. 22 दिवसांच्या बाळाला दिले गरम विळ्याचे 65 चटके. बाळाची प्रकृती गंभीर. ओएसडी नेमणुकीबाबत मुख्यमंत्र्यांचा मोठा निर्णय. कोकाटे यांच्यासह 7 मंत्र्यांच्या ओएसडी नेमणुका जाहीर. फिक्सर नेत्यांना मोठा धक्का. छत्रपती संभाजीनगरच्या घृष्णेश्वर मंदिरात फ्री स्टाईल हाणामारी. दर्शन रांगेवरून मोठा राडा. देशभरात हर हर महादेवचा गजर. शिवमंदिरं गर्दीनं फुलली. महाशिवरात्री निमित्त शिवभक्तांमध्ये उत्साहाचं वातावरण. कुंभमेळ्यात आज शेवटचं शाही स्नान. भाविकांमध्ये उत्साहाचं वातावरण.